नमस्कार. आपण ऐतरेय उपनिषदाचे दोन भाग पाहिलेले आहे. हा ऐतरेय उपनिषदाचा तिसऱ्या भागाचा आपण अभ्यास करणार आहोत. एकंदर शंकराचार्यांनी जे भाष्य लिहिले हे 10 उपनिषद मानल्या जातात. त्यामध्ये हे उपनिषद मंत्राच्या संख्येच्या मानाने तिसरा उपनिषद आहे. तर सर्वात संख्या कमी असणारा उपनिषद हे मांडुक्य उपनिषद आहे. 12 मंत्र आहेत. त्याच्यानंतर दुसरं ईशोपनिषद आहे. ईशोपनिषदामध्ये 18 मंत्र आहेत. ऐतरेय उपनिषदामध्ये 33 मंत्र आहेत. आणि केनोपनिषद जे आपण अभ्यास केला आहे त्याच्यात 35 मंत्र आहेत. म्हणून हे मंत्राच्या दृष्टीने तिसरं उपनिषद आहे आणि सर्वात मोठं उपनिषद हे बृहदारण्य आहे. बृहत शब्द आहे, बृहदारण्य असं आहे. तर या उपनिषदामध्ये प्रज्ञानन ब्रह्म एक महावाक्य लिहिलेलं आहे. आता एकंदर संहिता भागामध्ये आपण 4 याचा अभ्यास केलेला आहे. लोक उत्पन्न केले आणि लोक उत्पन्न केल्यानंतर 4 लोक उत्पन्न केले. त्याच्यानंतर त्याचे मुख्य जे असतात त्यांना आपण केलं आहे. त्याच्यानंतर आपण चौथा भाग पाहिला. प्रथम मुखातून म्हणजे वाणी उत्पन्न झाली, वाणीपासून अग्नी उत्पन्न झाला. दुसरा नासिका उत्पन्न झाल्या, त्यात प्राण उत्पन्न झाला, प्राणापासून वायू उत्पन्न झाला. नंतर नेत्र उत्पन्न झाले, नेत्रापासून दृष्टी, आपण नेत्रापासून दृष्टी पाहतो, चक्षुपासून आदित्य झाला. नंतर श्रोत्र म्हणजे कान निर्माण झाले, कानापासून श्रवण इंद्रिय उत्पन्न झाले आणि श्रवण इंद्रियापासून दिशा उत्पन्न झाल्या.
नंतर त्वचा उत्पन्न झाली. त्वचा म्हणजे केस, जसं जमिनीत पृथ्वीवर पीक वगैरे झाडं आहे तसं आपल्या शरीरावर ते होते. नंतर हृदय निर्माण झाले, त्यापासून मन आणि मनापासून चंद्र, चंद्रमा मनसा ज्योता असं म्हटलं. नंतर नाभी उत्पन्न झाली आणि अपान वायू निर्माण झाला. त्याच्यानंतर शिश्न निर्माण झाले, रेत निर्माण झालं. असं एकंदर जी परिस्थिती आहे, गर्भधारणा ज्याला शास्त्र म्हणतात एम्ब्रिओलॉजी, तर त्यावेळेस ऐतरेय ऋषींनी ही सगळी मांडणी केलेली आहे. आता गर्भाला तिसऱ्या महिन्यात तयार होते, भागवतात दुसऱ्या महिन्यात असं म्हटलेलं आहे. तर हे हृदय तिसऱ्या महिन्यात निर्माण होते. तर मी इथं लिहिलं आहे हृदय हे शब्द काय, हर, हर हा धातू आहे, त्यापासून प्रत्यय लागल्यानंतर शब्द होतात. जसं सत हे धातू आहे, या लागल्यानंतर सत्य हा शब्द होतो. ते व्याकरणाचा आणि निरुक्ताचा तो विषय आहे. हर म्हणजे घेणे, द म्हणजे देणे, रू म्हणजे पहिलं रू म्हणजे घेणे, द म्हणजे देणे. आपण जो देतो तो मोठा असतो, देणारा मोठा असतो, घेणारा छोटा असतो. म्हणून आपण परमेश्वराला काहीतरी मागतो तो आपल्याला देत राहतो. म्हणून देणाऱ्याची स्थिती ही मोठी असते, म्हणून देव असं म्हटलं. द असेल तर देव म्हणजे देणारा, या दृष्टीने आपण त्याची पूजा करतो. या म्हणजे नियमन करणारा. हे हृदय असं आहे की आपल्या शरीराचं नियमन करतो, ब्लड घेतो, अशुद्ध शुद्ध करतो आणि याला पुरवतो. म्हणजे देणे आणि घेणे याचा नियामक करणारा जो आहे त्याला आपण हृदय असं म्हणतो. हृदय ही भावना आहे. हृदयामध्ये मन आहे, बुद्धी आहे, परंतु हृदयामध्ये मुख्यत्वे भाव आहे, भक्ती आहे. तुकाराम महाराजांनी ज्ञानेश्वर वाचल्यानंतर त्याचं भाव भक्तीनं सगळं जीवन उजळून गेलेलं आहे. त्या बोलण्यामध्ये शब्दामध्ये सुद्धा ताकद आहे, पण त्या शब्दात जर भाव नसेल तर त्या शब्दाला अर्थ उरत नाही. आता पुष्कळ वेळेस म्हणतो की बा काय विवेकानंदांनी काय म्हणलं, sister and brother of America म्हटलं, ते तर आमच्या लोकांनी म्हटलंय. अरे हो, लोकांनी, पण त्याच्यात भाव होता का? भाव असेल तर त्या शब्दाला अर्थ आहे, अन्यथा भाव नसेल तर त्याला अर्थ उरत नाही. म्हणून भावभक्ती ही अतिशय महत्त्वाची आहे. म्हणून हृदय हे आपल्या कोणत्याही अवयवापेक्षा महत्त्वाचं आहे असं यांनी म्हटलेलं आहे. ते तिकडे त्या उत्पन्न केलेल्या देवता या महासागरामध्ये पडल्या. अर्णव असं म्हटलेलं आहे. त्या देवता ज्या उत्पन्न केल्या लोकाच्या, त्या महासागरामध्ये पडल्या. त्या आत्म्याने त्यांना भूक व तहान यांनी युक्त केले. त्या म्हणाल्या, येथे राहून अन्न खाता येईल असे घर आम्हाला शोधून द्या. जे देवता निर्माण झाल्या त्याला अन्न पाहिजे, मनुष्य निर्माण झालं अन्न पाहिजे, पशु पक्षी निर्माण झाले त्याला अन्न पाहिजे. म्हणजे प्राण जिथे आहे तिथे अन्न असल्याशिवाय आपण जगू शकत नाही. आता जन्मल्याबरोबर काय असते, क्षुधा म्हणजे भूक आणि तहान हे आपल्या सोबत असतात. जोपर्यंत आपण जिवंत असतो तोपर्यंत क्षुधा आणि पिपासा ज्याला म्हणतात ते आवश्यक असतं. तर त्यांनी काय केलं, पहिल्यांदा परमेश्वरांनी गाय निर्माण केली. ते म्हणतात नाही नाही, आम्हाला ही गाय पर्याप्त नाही, आमच्या अनुकूल नाही. मग घोडा निर्माण केला, ते म्हणाले ते सुद्धा आम्हाला पर्याप्त नाही. म्हणून त्यांच्यासाठी पुरुष आणला, पुरुषाची आकृती आणली. तेव्हा ते म्हणाले की हा पुरुष फारच सुंदर आहे, सुकृत आहे आणि आम्ही आता याच्यामध्ये प्रवेश करतो. जे देवता आहे, दिशा देवता आहे, अग्नी आहे, हे आहे, तर ही देवता त्याला म्हणतात की हे करतो. तर आपण मागे असं पाहिलेलं आहे की पहिला अग्नी आहे ते मुखात प्रवेश केला, वायूने नासिकात प्रवेश केला, सूर्याने नेत्रात प्रवेश केला, दिशाने कानात प्रवेश केला, वनस्पतीने लोम असे आहे आणि चंद्राने मनात प्रवेश केला, मृत्यूने नाभीमध्ये अपानामध्ये प्रवेश केला. अपानवायू जो आहे तो महत्त्वाचा आहे. अपानवायू मलमूत्र विसर्जन, रेत विसर्जन हे करतो, म्हणून अपानवायूला महत्त्वाचा आहे. आणि आपण जे जेवण करतो, आपण जे अन्न ग्रहण करतो, तो सुद्धा अन्ननलिकेमधून पुढे अपानवायू खेचून नेतो, म्हणून ते खाली सरकतं. म्हणून जिवंत आणि मृत्यूला सुद्धा अपानवायूचं महत्त्व आलेलं आहे.
आता याच्यामध्ये असं म्हटलं की शंकराचार्यांनी याच्यावर हे केलं की आपण शेतीतून अन्न उत्पन्न करतो. शेतीतून अन्न उत्पन्न केल्यानंतर शेतकरी काय करतो, त्याच्या इष्टदेवतेला दाखवण्याची आजही गावागावामध्ये प्रथा आहे. म्हणजे आपली जी देवता आहे त्याला ते अर्पण करायचं, ही प्रथा पूर्वीपासून आहे. परंतु हे अन्न निर्माण केलं की अन्न काही दुसऱ्याला खाऊ शकत नाही. अन्न हे दुसऱ्याचं भक्ष्य असते, पण हे दुसऱ्याला भक्ष्य करू शकत नाही. म्हणजे जसं उंदीर आहे, उंदीर आणि मांजर, तो उंदराचं मांजर मारू शकतो उंदराला, मांजर दिसले की उंदीर पळून जातो. त्याप्रमाणे हे अन्नसुद्धा पळून जायला लागले असं त्याच्यामध्ये शंकराचार्यांनी म्हटलेलं. जग देवाने निर्माण केले, लोक देवाने निर्माण केले, ते अन्नाशिवाय राहू शकत नाही. त्याच्यासाठी अन्न निर्माण करून केले, त्याची काळजीसुद्धा आपणच घ्यायला पाहिजे. आपण जग निर्माण केलं तर या लोकांची, देवाची आणि बाकीच्या सगळ्या सृष्टीची आपण काळजी करायला पाहिजे असं त्यांनी म्हटलं आहे. तथा प्रथम पाणी असते, तर पाण्यामध्ये अमिबा वगैरे म्हणतो आपण, हे सृष्टी निर्माण 16-17 करोड वर्ष लागले, अगदी लागले असे बरेचसे म्हणतात. तर ही प्रोसेस आहे. पण पाण्यामधून जीवजंतू तयार होतात. पाणी जर उघडं असेल, सूर्याची किरणं पडले तर त्याच्यात जीवजंतू निर्माण होतात. म्हणजे पाणी आणि तेज असेल तर त्या संयोगातून सृष्टी निर्माण होते. आपल्या पुराणामध्ये सुद्धा असं म्हटलेलं आहे. पहिल्यानं मत्स्य झाला, मग कूर्म झाला, मग वराह झाला. ते पाण्यापासूनच सृष्टी निर्माण झालेली आहे. मग काय केलं त्यांनी, ते अन्न पळून जाऊन राहिलं तर काय, वाणी जे आहे आपलं, वाणी स्पीच ज्याला म्हणतो, त्या वाणीने पकडण्याचा प्रयत्न केला, पण ते पकडू शकला नाही. जर पकडू शकला असता तर फक्त अन्न हा शब्द उच्चारल्यानंतर त्याचं पोट भरलं. वाणी काय करते, बोलण्याचं काम करते. तर अन्न ती ग्रहण करू शकली असती तर अन्न अन्न म्हटलं की संपलं. जसं कासवाची पिल्ले, अन्न कासवी देत नाही, कासवी दूध देत नाही, परंतु कासवी असल्यानंतर तिचा मुलगा तिथे असेल तर एकमेकाकडे पाहिल्याने दृष्टीने त्यांना अन्न मिळते असं म्हणतात. तसं वाणीने अन्न म्हटलं की काय, आपल्या शरीराचं पोषण झालं असतं.
नंतर प्राण आहे. प्राण म्हणजे नासिका आहे. तर नासिकेने जर ते अन्न ग्रहण केलं असतं तर मग सुगंध घेऊनच आपण तृप्त झालो असतो, काही गरज राहिलेलं. मग नेत्राद्वारे म्हणजे अन्नाकडे पाहूनच आपण तृप्त झालो असतो. श्रोत्राद्वारे, कानाद्वारे अन्न प्राप्त केलं असतं तर कान अन्न शब्द ऐकूनच आपण तृप्त झालो असतो. त्वचा म्हणजे फक्त अन्नाला स्पर्श करूनच आपण हे झालो असतो. त्याच्यानंतर मन, मनानेच विचारानेच आपण अन्न म्हटलं की आपलं हे झालं असतं. शिश्न प्रजनन इंद्रिय ज्याला म्हणतात त्यांनी ग्रहण केलं असतं तर इंजेक्शन दिल्यानंतर त्याप्रमाणे ते झालं असतं. तर हा जो शेवटी आहे नासिकेद्वारे, नेत्राद्वारे, श्रोत्राद्वारे, त्वचेद्वारे, मनाद्वारे, शिश्नाद्वारे ग्रहण करण्यास यशस्वी झाला नाही तेव्हा अपानाद्वारे मुखातून ते ग्रहण करणे शक्य झाले. जर अपान वायू नसता तर अन्न आपण ग्रहण करू शकलो नसतो. इतका अपान वायूचं महत्त्व सांग. तर तो मग म्हणतो की कोहम इति, हू ॲम I, मी कोण आहे? परमेश्वराला प्रश्न पडला की बा हे सगळे इंद्रिय जे आहेत तर त्याचा मुख्य कोणीतरी पाहिजे, सुप्रीम लॉर्ड कोणीतरी पाहिजे. म्हणून जसं घर बांधलं आपण, घर बांधलं तर काय करतो, तो मिस्त्री घर बांधतो, दगड विटा हे ते त्याप्रमाणे सगळं भाग येतो, मग तिथे राहणारच नाही कोण नाही, तो मिस्त्री काही मालक नाही होऊ शकत. म्हणून कोणतंही नगर असो, कोणतीही देह असो, त्याला मालक पाहिजे आहे. म्हणून तो संवेदनशील पाहिजे आणि ज्ञानक्रमण करणारा असलेला पुरुष पाहिजे असतो. तर मग आपण त्याच्यामध्ये प्रवेश केल्याशिवाय ते आपल्याला काही मिळणार नाही, आपल्याला त्याचा सुख दुःख कळणार नाही, कसा राहिला तो कळणार नाही. म्हणजे आपण तिथे असणं हे आवश्यक आहे. ते कार्यकारण संघात असं म्हटलेलं आहे. हे जे आपले अवयव आहेत हे सगळे ते कार्यकारण संघात आहे. पण कार्यकारण संघात मालक असल्याशिवाय त्याचा काहीही उपयोग होत नाही. म्हणून त्याचा मालक होण्यासाठी मग त्यांनी सांगितलं की मी याच्यात प्रवेश करेल. तर तेव्हा तो शरीरात प्रवेश करेल. शरीरात प्रवेश कुठून करायचा? मग पायातून करता येईल का? नाही.
मग ते त्याला आपण ब्रह्मरंध्र ज्याला म्हणतो, ज्याला टाळू म्हणतो, तर त्याच्या त्या छिद्रातून त्यांनी प्रवेश केला. ब्रह्मरंध्र म्हटलं आहे की ज्या माणसाचा प्राण अपानाद्वारे जातो त्याला चांगलं मिळत नाही. अपान म्हणजे नाभीच्या खालचा जो भाग आहे तो सात्विक भाग समजल्या जात नाही, म्हणून त्याला चांगलं दुसऱ्या जन्म मिळत नाही. पण मुख आणि नेत्रातून जर तो प्राण गेला तर हा सात्विक मनुष्य असतो. मुखातून आणि नेत्रातून प्राण जाणारा मनुष्य हा सात्विक असतो, परंतु त्याची अटॅचमेंट संपलेली नसते, आपल्या जगाची आसक्ती सुटलेली नसते, त्याच्या मुलाबाळाची आसक्ती सुटलेली नसते. त्या माणसाचा प्राण तोंडातून जातो किंवा नेत्रातून जातो. परंतु ज्याची आसक्ती सुटलेली आहे, ज्याला पूर्ण ज्ञान झालेलं आहे, अटॅचमेंट संपलेलं आहे, ज्ञानप्राप्ती झालेलं आहे, योगी आहे, त्याचा प्राण या ब्रह्मरंध्रातून जातो अशी म्हणण्याची पद्धती आहे. त्यामध्ये मृत्यू संबंधी मी जे सांगितलं ते याच्यात नाही, ते दुसरा भाग सांगितलं. जे आपली कवटी आहे, जे स्कल आहे, त्याच्यामध्ये इथे छिद्र असतं. आता या ताईंना वगैरे जास्त माहिती आहे. आता आम्ही लहान असताना आमची आई मुलाला कडेवर घेऊन ते टाळू भरण्याची, तेल लावण्याची पद्धती होती, कारण ते कच्चं असतं म्हणून त्या टाळूवर तेल बांधायचं, लावायचं, म्हणजे ते कच्चं असते. म्हणत नाही का त्या अंगाला कच्चा मडका आहे, म्हणजे इथं डोक्याचा हा जो भाग असतो तो कच्चा असतो, छिद्र असतं तिथे, ही संकल्पना आहे. आणि म्हणून त्या परमेश्वराने त्या तिथून, त्या कवटीतून, ब्रह्मरंध्रातून त्याला प्रवेश केलेला आहे. त्याला विधृती असं म्हटलं, विधृती असं म्हटलं आहे, ब्रह्मरंध्र असं म्हटलेलं आहे. तर ते ड्वेलिंग प्लेस किती आहे? एकंदर ड्वेलिंग 3 प्रकारचे आहेत असं म्हटलेलं आहे. परंतु जो हा टाळूचा भाग आहे, ब्रह्मरंध्राचा भाग आहे, तो प्रकाश मार्ग आहे. प्रकाश मार्ग म्हणजे ज्ञानाचा मार्ग आहे. तिथे आनंदच आनंद आहे. ब्रह्मानंद लागली टाळी असं जे म्हणतो तिथे फक्त आनंद आणि आनंदच आहे, आनंदाशिवाय काही नाही. योगी आपला प्राण तिथपर्यंत नेतात आणि मस्त त्याच्यामध्ये राहतात. म्हणून जे योगी आहेत त्या जगाची अटॅचमेंट संपलेली आहे, आसक्ती संपलेली आहे, सात्विक गुण घेतलेला आहे, त्याचा प्राण त्या इथून जातो असं म्हणण्याची आपल्याला प्रथा आहे. कवटी म्हणजे ब्रह्मरंध्र किंवा विद्रुती असं म्हटलेलं आहे. तेलाचं ॲप्लिकेशन करतो आणि मग ती आपली टाळू पक्की करतो, असं हे एम्ब्रॉलॉजीचं शास्त्र. जरा कानाचा दरवाजा आहे, कानाचा दरवाजा असले तर फक्त शब्द मिळतात, तात्पुरता आनंद मिळतो, परंतु परमानंद ज्याला म्हणतात, इस्टॅटिक जॉय असं म्हणतात, तो जॉय हा ब्रह्मरंध्रातच असतो. आता याचे पुरंत्रय असं म्हटलं आहे. पुरंत्रय अवस्था याच्या तीन अवस्था एकंदर सांगितलेल्या आहेत. ती तीन अवस्था म्हणजे जागृती अवस्था, दुसरी स्वप्न अवस्था आणि तिसरी सुषुप्ती अवस्था. तीन अवस्था सांगितल्या आहे. त्या तीन ठिकाणी ते राहतो. तर याचं पुढे शंकराचार्याने केलं की पितृशरीरात राहतो, रेतच्या दृष्टीने, वीर्याच्या दृष्टीने पितृशरीरात राहतो, नंतर मातृगर्भाशयात राहतो, मातृगर्भाशयात राहतो आणि तिसरं म्हणजे स्वतःच्या शरीरात रेत वीर्य या दृष्टीने ती राहतो. ती जागृती अवस्था म्हणजे डोळ्याचा उजवा भाग राहतो, डाव्या डोळ्यात चंद्र आहे, उजव्या डोळ्यात आणि मन आहे. स्वप्नावस्था म्हणजे मन आहे. इंद्रिय झोपलेले असतात, परंतु स्वप्नावस्थेत मन हे कार्यरत असते. आणि हृदयाकाश आहे, हृदयाचं आकाश आपलं ज्याला हृदय असं म्हटलेलं आहे, ते तृतीय आहे, तिथे शांतता मिळते, परंतु अतिशय शांतता मिळते, परंतु ती झोप लागली म्हणजे 5-7 तासच तुम्हाला आनंद मिळतो, नेहमीसाठी आनंद मिळत नाही. अशा प्रकारचं. आता दीर्घकाल गाढ प्रसुप्त, दीर्घकाल झोपतो आपण. झोपेचं शंकराचार्यांनी दीर्घकाल झोपणे म्हणजे निजणे हा अर्थ घेतलेला नाही. ते म्हणते की बुवा दुःख आहे, सगळं वाईट गोष्टी आहे, आपण अनेक जन्मापासून उपभोगतो, तरी या गाढ निद्रेतून आपण जागे होत नाही, अज्ञानातून आपण जागे होत नाही असा. म्हणून हा दुःखाचा जो अनुभव आहे तो आपण झोपल्यानंतर झोपेत आनंद मिळतो, परंतु जागे झाल्यानंतर आपलं दुःखाचं सुरूच असते. या दृष्टीने शंकराचार्याने म्हटलेलं आहे. मी आज तुम्हाला आपल्या वेदाचे एकूण उपनिषदाचे 12 भाग सांगितले आहे आणि ब्राह्मण ग्रंथाबद्दल माहिती अगोदर दिलेली आहे. आणि हृदय हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. हृदय जर नसेल, हृदय सुरू असेल तर मेंदू सुरू असतो. हृदय बंद पडलं तर मेंदू काम करत नाही, परंतु मेंदू जरी बंद पडला तरी हृदय सुरू राहते. इतकं हृदयाची मोठी ही आहे. म्हणून भाव विश्वाला हृदयामध्ये प्रेम आहे, करुणा आहे, हे आपल्या हृदयात आहे, चैतन्याचं द्वार आहे. म्हणून हृदयाला महत्त्वाचं स्थान दिलेलं आहे. फिजिकल सृष्टीमध्ये जर रक्त देण्या घेण्याचं काम करते म्हणून आपण त्याला म्हणतो, पण आध्यात्मिक दृष्टीने तो अर्थ आहे तो भावविश्व, ज्याच्याजवळ भावभक्ती आहे, भाव भरपूर आहे, तो श्रीमंत आहे. ज्याच्याजवळ भाव नाही, अभावात आहे, तो संत नव्हे. भावभक्ती असेल तिथे तुमचा भाव परमेश्वर तुम्ही काय दिलं, अंगठी दिली, 10 टन सोनं दिलं, पाहत नाही. त्या माणसाची फक्त भाव आहे, काय भक्ती आहे, त्याच्या मागचं काय उद्देश आहे हे पाहतो. जर तुम्ही त्याला म्हटलं की मी इतकं देतो, तू मला दिलो, तर ते आपण कट होतो. हे देवाणघेवाणचा मार्ग नाही आहे. म्हणून हृदयामध्ये चेतना आहे आणि भाव असेल तरच त्या चैतन्याला अर्थ आहे, अन्यथा काही अर्थ नाही. म्हणून या उपनिषदामध्ये हृदय आणि अपान या दोन्हीची माहिती स्पष्ट करण्यासाठी मी विस्ताराने बोललेलो आहो.
बापरे, आज लय बोललो.